10 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या अनुकंपाधारकांच्या वयांचा आणि आर्थिक परिस्थितीचा विचार करून ताबडतोब अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळण्याच्या मागणीसाठी अनुकंपाधारक मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. अनुकंपाधारकांपैकी काहींचे वडील, आई किंवा पती हे विभागात कार्यान्वित होते. त्यांचा अवेळी झालेल्या मृत्यूमुळे विभागात अनुकंपा तत्वावर वर्ग 3 आणि काहींना वर्ग 4 साठी नियुक्तीकरता विनंती अर्ज 2010 पासून केले आहे. आज 10 वर्षांचा कालावधी उलटूनही अनुकंपाधारकांचा विचार झालेला नाही. तसेच विभागातील वर्ग 4 साठी अर्ज केलेले अनुकंपा अर्जधारक हे लिपिक वनरक्षक पदासाठी शैक्षणिक अर्हता पात्र आहेत. उमेदवार आर्थिकदृष्ट्या कमकुवत असून अत्यंत कठीण परिस्थितीत जीवन जगत आहेत आणि उत्पन्नाचे इतर कोणतेही साधन नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. दिवसेंदिवस त्यांचे वय वाढत असून काहींना वाढत्या वयामुळे नोकरीस मुकावे लागणार आहे. लवकरात लवकर नोकरीत सामावून घेण्यात यावी अशी मागणी यावेळी अनुकंपाधारकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
धारकाची 10 वर्षापासून भरती बंद आहे आणि अनुकंपाधारकांची लवकरात लवकर भरती करण्यात यावी, कारण कोणाचे वय व मर्यादा वाढत चाललेली आहे. त्यामुळं आता जगण्यास कठीण झालं, त्यांनी खूप कठीण होऊन राहिलं आहे जगणे.
कधीपासूनची भरती रखडलेली आहे?
2010पासून भरतीच नाही आहे अनुकंपा.
सर, किती अनुकंपधारक किती असतील साधारण?
बरेच 26 जण बरेच आहे. दोन लिस्टमध्ये आहे, वर्ग 3 आणि वर्ग 4चे आहे.
मागणी काय आपली?
मागण्या आहे आम्हाला लवकरात लवकर भरती अनुकंपा नियुक्ती देण्यात यावी आणि आमच्या सर्व मागण्या मान्य करण्यात याव्या आणि लवकरात लवकर आमची नियुक्ती करण्यात यावी, एवढीच मागणी.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.